कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथे बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती तथा पत्रकार दिनाचे औचित्य साधून महाविद्यालयामध्ये पत्रकार बंधूंचे सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, ज्येष्ठ पत्रकार बळीरामदादा जगताप, मुकुंद काका चेडे व स्टाफ वेलफेअर समितीचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर आनंद करडे उपस्थित होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार बळीरामदादा जगताप म्हणाले की, पत्रकार हा एक समाजसेवक असून अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा व्यक्ती आहे. पत्रकारांनी महाविद्यालयातील बातम्या देत असताना नेहमी विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार केला पाहिजे, त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते व त्यांची प्रगती होण्यास मदत होते, असे ते म्हणाले. दैनिक एकमतचे पत्रकार एम आय मुजावर म्हणाले, भाषेची थोरवी किंवा माहिती वाढवण्याचे काम वृत्तपत्रांनी तसेच पत्रकारांनी केले. जनतेच्या हिताच्या शासकीय योजना किंवा निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम प्रभावीपणे पत्रकार करत असतात. त्याचबरोबर अलीकडे वृत्तपत्रातील बातमीचा प्रभाव कमी होत चाललेला आहे, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे म्हणाले, इंग्रजांच्या काळात जिथे बोलणे अवघड होते त्यावेळी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी वृत्तपत्र चालू करून समाजसेवेचे मोठे काम केले. संस्थेने माझ्यावर प्राचार्य पदाची जबाबदारी दिली, ती मी महाविद्यालयातील सर्व घटक, ग्रामस्थ, पत्रकार बंधू, विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या सहकार्याने पूर्ण करून महाविद्यालय क्रीडा गुणवत्ता क्षेत्रामध्ये पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमामध्ये महाविद्यालयाच्या वतीने बळीरामदादा जगताप, मुकुंद काका चेडे, गौतम चेडे, प्राध्यापक शहाजी चेडे, एम आय मुजावर, दादासाहेब लगाडे, नवनाथ टकले, शिवाजी गवारे, नेताजी नलावडे, शोएब काझी, विलास गपाट, विक्रांत उंदरे, सचिन कोरडे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आनंद करडे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक महादेव उंदरे यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर बालाजी देवकते यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक राजेश उंदरे, प्राध्यापक एम डी टिपरसे, स्वप्नील शेलकांदे, मुकुंद कोळी, चंद्रकांत घाडगे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.